बारामती मतदारसंघात विकास हा अजितदादा साहेबांनीच केलेला आहे. साहेबांपेक्षा ग्राउंड लेवलवरती काम जास्त केलेलं आहे.
अजितदादा म्हणतेच ते.
तरुणांना जो रोजगार देईल तोच उमेदवार आम्हाला आवडेल.
दादांनी ज्या प्रकारे विकास केला आहे त्याचप्रमाणे त्यांनी विकास करायला पाहिजे.
ताईंनी बी बराच विकास केला.
साहेबांमुळेच विकास केला की दादांनी.
बारा रायबाग वंचित आहे आणि फक्त बारामतीचा विकास झाला आहे, खेड्यापाड्यातला विकास झालेला नाही, तो विकास होऊ शकत नाही.
अहो, सगळ्यांना रोजगार आहे. इथं जे बसलेत ना सगळे, हे रोजगार उरकून इथं येऊन गप्पा मारतात. आता तुम्ही जे विचारताय ना, म्हणून त्याला थेट उत्तर आहे माझं की सुप्रियाताई म्हणजे सुप्रियाताई.
आता जी लोकसभा निवडणूक होणार आहे त्या निवडणुकीमध्ये या निंबूत गावातील लोकांचं नक्की ठरलंय का हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. नमस्कार दादा, अ, आत्ता तुम्हाला काय वाटतं की बारामती मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे तो विकास कुणी केलेला आहे?
बारामती मतदारसंघात विकास हा अजितदादा साहेबांनीच केलेला आहे.
जसं तुम्ही म्हणालात की माननीय ajit dada pawar साहेब यांनी विकास कामं केलेले आहेत, तर कोणती कोणती विकास कामं केलेली तुम्ही सांगू शकाल?
जे मूलभूत गरजा ज्या आहेत लोकांच्या, रस्ते, पाणी, लाईट, घरं, ह्याची सुविधा माननीय भैयांनी केलेल्या आहेत आणि ते पूर्णपणे जे सँक्शनवरून केलं जातं झेडपीतून ते अजितदादांच्या मार्फत केले गेलेले आहेत.
अ, तर मा माझा तुम्हाला प्रश्न आहे की येणारी जी निवडणूक आहे ते विकासाच्या नावाखाली लढली जाईल का भावनिकतेच्या अ, नावाखाली लढली जाईल?
विकासाच्या.
म्हणजे यंदा निवडणुकीचं वारं कुणाच्या बाजूने असेल?
अजितदादा म्हणतेच ते.
अ, तुमचं काय मत आहे?
शक्यतो अजितदादाचं जरा स्ट्रॉंग भूमिका राहणार आहे, कारण का त्यांनी साहेबांपेक्षा ग्राउंड लेवलवरती काम जास्त केलेलं आहे आणि लोकसंपर्क जो म्हणतात तो ताईंपेक्षा आणि साहेबांपेक्षा दादांचा जास्तच आहे आणि युवा पिढी दादांकडं जास्त कल आहे त्यांचा.
अ, ठीक आहे. तरुण म्हणून तुमचं काय मत आहे? तुम्ही अ, याच्या अगोदर मतदान केलेलं आहे का? यावेळेस फर्स्ट टाइम तुम्ही मतदान करणार आहात, तर मतदान अ, कशा पद्धतीने करणार तुम्ही किंवा तुमचा मतदानाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय?
भावनिकतेपेक्षा विकास कामाला भर आहे.
तरुणांसाठी येणारा जो उमेदवार आहे, तरुण तरुण म्हणून तुमच्या काय अपेक्षा राहतील?
तरुणांना जो रोजगार देईल तोच उमेदवार आम्हाला आवडेल.
अ, जसं गेल्या अ, निवडणूक झाली, जी आश्वासनं उमेदवारांनी दिली होती ती आश्वासनं कितपत पूर्ण झाली तसं वाटतंय?
तसं बघायला गेलं तर काहीच नाही झालेलं आहे. आपल्या- आमच्या गावामध्ये फक्त झालेलं आहे.
अ, दादा, तुम्हाला माझा प्रश्न आहे की बारामती म- मतदारसंघामध्ये विकास कामं झालेले आहेत का?
बारामती मतदारसंघामध्ये अपेक्षेपेक्षा जास्त विकास कामं झालेली आहेत.
अ, अजून काय काय विकास कामं व्हावीत किंवा काय विकास कामं झालेले आहेत त्याबद्दल थोडक्यात सांगू शकता?
अ, आमच्या म- भागामध्ये रस्ते असतील, गटर असेल, पाण्याची व्यवस्था असेल, ह्या सग सगळ्यांची कामं चांगल्या पद्धतीने झालेली आहेत.
ग्रामीण भागामध्ये काय अशा समस्या तुम्हाला जाणवतात का की त्या पूर्ण झाल्या पाहिजेत?
ग्रामीण भागामध्ये जे शेतामध्ये जाणारे रस्ते आहेत, म्हणजे त्याला म्हणतात की जोडचारीचे रस्ते असतील किंवा इतर रस्ते, तर त्यांचे ते रस्त्यांचे काम एक व्हायला पाहिजेत.
अ, मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की यावेळेसची जी निवडणूक आहे ती निवडणूक विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाईल का भावनिकतेच्या मुद्द्यावरती लढली?
विकासाच्या मुद्द्यावर.
मग विकासाच्या मुद्द्यावरती लढली जाईल तर काय काय विकास झालाय थोडक्यात सांगू शकाल?
तसं बारामती तालुक्याचा एक विकास म्हणजे ग्रामीण आणि शहरी भागात साखरपट्ट्याचा भाग आहे आणि स- ऊसाला सध्या एक दहा वर्ष झालं चांगला बाजार आहे, त्यामुळे चांगलं उत्पन्न मिळतं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक दुधाला एक चांगला बाजार मिळावा, त्याने रोजगार चांगली निर्मिती होईल आणि बेरोजगारी प्रमाण कमी होईल.
म्हणजे तरुणांच्यासाठी रोजगार निर्मिती व्हावी असं तुम्हाला वाटतंय. मी तुम्हाला प्रश्न विचारू इच्छितो की जो उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला उभा राहणार आहे त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा असतील?
आम्हाला उमेदवार अशा अपेक्षा आहेत की दादांनी ज्या प्रकारे विकास केला आहे, दादांनी ग्रामीण भागाचा असो किंवा शहरी भागाचा, त्याचप्रमाणे त्यांनी विकास करायला पाहिजे. मी आत्ता अ, गावातले रस्ते असेल, ग्राम शौचालय, किंवा सध्या शेतकऱ्यांसाठी आम्हाला महत्त्वाचा एक ऊसपट्यात बागायतदार आहे आमचा, त्यासाठी जो भाव आहे अशाच प्रकारे कारखाना किंवा उत्तम प्रकारे चालवला पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.
आता तुम्ही म्हणाले की दादांनी जो विकास केलेला आहे, पण बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की जो विकास बारामती मतदारसंघामध्ये झालेला आहे तो साहेबांमुळे झालेला आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, साहेबांमुळे साहेबांनी केला, पूर्वी विकास केला आहे, पण मला वाटतं एकोणीसशे ब्याण्णवपासून दादा राजकारणात आहेत, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव आज तीस वर्ष आली. ह्या तीस वर्षात आत्ता जे कुठल्या जरी ग्राउंड लेवलला विचारलं कार्यकर्त्यांना की विकास कुणी केला आहे, की हा विकास दादांनीच केलेला आहे. कारण ग्राउंड लेवलला उतरून काम बघणे, का आम्हाला तुम्हाला काय पाहिजे, कारण आत्ता जर आपण दादांकडे गेलो, दादांना सांगितलं आम्हाला एखादं काम पाहिजे, दादा तात्काळ त्या ठिकाणी आदेश देतात आपल्या त्यांच्या सी ओ असेल किंवा त्यांच्या पी एला, यांचं काय काम आहे ते बघा आणि करून द्या. मग दादा जो कार्यकर्ता गेला तो मोकळ्या हाताने कधीच परत येत नाहीत. त्यामुळे मला वाटते दादांनीच हा विकास केला आहे.
अ, दादा नमस्ते. अ, मला सांगा की बारामती मतदारसंघामध्ये विकास कितपत झालेला आहे आणि तो कोणी केलेला आहे?
बारामतीत आतापर्यंत चांगला विकास झालेला आहे, म्हणजे ग्रामीण भागात अजून अं, म्हणजे शहरी भागात बी विकास चांगला आहे, ग्रामीण भागात बी चांगला आहे, पण तो विकास होताना साहेबांची बी बरीच त्याला मदत होते ना, ताईंनी बी बराच विकास केला.
अ, बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की माननीय ajit dada pawar साहेब यांनी तो विकास केलेला आहे.
कोणामुळे केला? साहेबांमुळेच केला ना, साहेबांमुळेच विकास केला की दादांनी.
मला सांगा की गेल्या वेळेस जे उमेदवार होते त्यांनी जी जी आश्वासनं दिली होती ती कितपत पूर्ण झालेली आहे?
आमच्या इकडं तर बरीच झाली पुढे बुवा. चांगली कामं झाली आमची. माझ्या रस्त्याचं काम एक चांगलं झालं.
अ, ठीक आहे, आपण अ, दादांना विचारूया. मला सांगा की आता जो उमेदवार निवडणुकीसाठी उभा राहणार आहे त्यांच्याकडून तुम्ही काय अपेक्षा ठेवता किंवा त्यांनी कोणत्या सुखसुविधा तुमच्यासाठी निर्माण केल्या पाहिजेत असं वाटतं?
सुखसुविधा अगोदर बऱ्याच झालेल्या आहेत त्या आणि अजून भविष्यात होतील अशी आशा आहे आम्हाला.
अ, मला सांगा, तुमचं मत सांगा की बारामती मतदारसंघामध्ये अजून काय काय व्हावं असं तुम्हाला वाटतं?
तर बारामतीत तेवीस गावांना पाणी, रस्ते, पहिली गोष्ट तेवीस गाव वंचित आहेत आता सध्या. काय बारा रायबाग वंचित आहे आणि फक्त बारामतीचा विकास झाला आहे, खेड्यापाड्यातला विकास झालेला नाही.
हा सगळा विकास कुणामुळे होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
नाही, आता एक कुठलं तरी सरकार आलं ना तर विकास होऊ शकतो. ही ते तीन चार सरकार आलं ना एकत्र दोन तीन पक्षाचं तर विकास होऊ शकत नाही.
मला सांगा की यावेळेसची जी निवडणूक आहे ती विकासाच्या आधारावरती लढली जाईल का भावनिकतेच्या आधारावरती लढली जाईल?
भावनिकतेच्या.
मग लोकांचा प्रतिसाद त्याला कसा असू शकतो?
काय आता आमच्या गावात अ, आदरणीय सुप्रियाताईंनी अ, शाळेसाठी कंपाऊंड वॉल, अमुक तमुक सार्वजनिक कामावर त्यांचं बरं आहे. वैयक्तिक काय प्रश्न कुणाचे ते सुटणारच नाहीत कधीच, म्हणून सुप्रियाताईच.
मला सांगा, तरुणांसाठी अ, ज्या अ, सुविधा आहेत त्या कितपत पूर्ण झालेल्या आहेत?
तरुणांसाठी म्हणजे तुम्ही कुठल्या अर्थाने विचारताय?
म्हणजे त्यांच्या हाताला रोजगार आहे का किंवा त्यांना अजून काय अपेक्षित आहे की तरुणांसाठी काय केलं पाहिजे?
अहो, सगळ्यांना रोजगार आहे. इथं जे बसलेत ना सगळे, हे रोजगार उरकून इथं येऊन गप्पा मारतात. आता तुम्ही जे विचारताय ना, म्हणून त्याला थेट उत्तर आहे माझं की सुप्रियाताई म्हणजे सुप्रियाताई.
आपण पाहिलं की दादांचं म- म्हणणं काय आहे, त्यांनी काय मांडलंय. तर काही अ, काका आहेत, आपण काकांना विचारूया. अ, मला सांगा की बारामती मतदारसंघामध्ये अजून कोणत्या कोणत्या सुखसुविधा व्हाव्यात असं तुम्हाला वाटतं?
बऱ्यापैकी झालेले आहेत आणि बाकी काय राहिले ते झाले पाहिजे. दादांनी बऱ्यापैकी विकास केलेला आहे.
अ, दादांनी काय काय विकास केलाय?
त्यात आपली अं, पाणी पुरवठ्याची सुविधा असतील, म्हणजे आपल्या शहरी भाग झाला, ग्रामीण भाग झाला, आता जसं काय बाकीचे ते गाव राहिले ते गाव काय थोडंफार करतील आणि सुप्रियाताईच्या माध्यमातून बरीचशी कामं झालेली आहेत.
अ, आपण पाहिलं की दादांनी त्यांचं मत अ, मांडलेलं आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये काय चाललंय, नक्की काय ठरलंय हे त्यांनी सांगितलं. या ठिकाणी अजून काही अ, मतदार उभे आहेत. अ, मला सांगा दादा, मतदार म्हणून तुम्ही या येणाऱ्या निवडणुकीकडे कशा पद्धतीने पाहता?
अजित दादा.
अ, अजितदादा नक्की कोणत्या बेसवरती निवडून येतील किंवा त्यांचा उमेदवार कोणत्या बेसवरती, विकासाच्या नावावरती का भावनिकतेच्या नावावरती?
विकासाच्या.
विकास कामं काय काय केले तुम्ही काय सांगा?
भरपूर कामं केले बारामतीमध्ये, तालुक्यात बी केलेत, आमच्या गावात बी केलेत.
बोला.
हॅलो, मी जळकेवाडीचा कदम आहे, रणजित कदम. माझी अपेक्षा आहे, पण आम्हाला पाणीच प्यायला नाही आता सध्या. तेवीस गावं दुष्काळात आहे. तर आम्ही जगायचं कसं काय? आज नुकसान भरपाई आम्हाला मिळत नाही ड्राय भागाला आणि रस्ता बी नाहीत. इतकी सुविधा बेकार आहे जळकेवाडी गावात आणि मशानभूमी बी नाही. इतकी अवस्था बेकार, लाईटी बी सोय नाही आम्हाला.
मग आत्ता जो उमेदवार उभा असेल त्यांच्याकडून ह्या अपेक्षा पूर्ण होतील का?
आम्हाला फक्त कुणी आला तरी अपेक्षा पूर्ण करावं आजची अभित आहे.
अ, तर पाहिलं तर आपण की पंधरेकरांचं मत काय आहे, नक्की त्यांचं ठरलंय काय, हे सगळं आपण पाहू शकता. तुमचं काय ठरलंय या चॅनेलवरती.